नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये आंब्याची लागवड चालू आहे आणि हा जो आंबा आहे हा मियाझाकी नावाचा आंबा आहे. हा विशेषतः जपान या देशामध्ये या आंब्याचं उत्पादन घेतलं जातं. तर हा जो आंबा आहे आपण पश्चिम बंगालवरून ह्या आंब्याचे रोपं मागवलेले आहेत. ते ट्रेननं आपल्याला पुण्यापर्यंत आली आणि तिथून आपण त्याला पिकअप केलं आणि आज आपल्या शेतामध्ये तुम्ही पाहताय की 15 बाय 15 या अंतरावरती या मियाझाकी आंब्याची आपण लागवड करत आहोत. तर हा आंबा अतिशय जगप्रसिद्ध असा प्रकारचा आंबा आहे आणि याची मागणीही देशविदेशामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर या मियाझाकी आंब्याची लागवड आज आपण आपल्या शेतामध्ये करत आहोत.
जनरली मी असं ट्रेंड पाहिला आहे सर शेतकऱ्यांचा की सध्या आंबा जो लागवड आहे ना, ते अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटेशन प्रमाणे करतात, म्हणजे अतिशय जवळ 4-5 फूट झाडांमधलं अंतर. पण तुम्ही इथे हे 15 बाय 15 करताय, तर याच्यामध्ये तुमचं काय गणित आहे?
त्याचं कारण असं आहे की माझ्याकडे आता वरच्या शेतामध्ये आपल्या जांभळाची लागवड आपण 12 बाय 10वरती हाय डेन्सिटीमध्येच आपण केलेली आहे. परंतु मला त्याच्यामध्ये थोडासा रोगराईचा प्रमाण किंवा थोडंसं झाडांना सूर्यप्रकाश न भेटणे हा प्रकार मला त्या झाडांमध्ये जाणवतो आहे आणि हाय डेन्सिटीपेक्षा मला हे 15 बाय 15 अंतर आहे ते उत्तम वाटतं, म्हणून मी 15 बाय 15वरती झाडं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे.
याच्यामध्ये मग फळ वगैरे कमी येईल किंवा उत्पन्न कमी निघणे असं काय वाटत नाही का तुम्हाला?
असं माझ्या दृष्टीने काही होणार नाही आहे. उत्पन्न आपल्याला जेवढं हाय डेन्सिटीमध्ये भेटतं आहे त्याच्या प्रमाणित किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला उत्पादन मिळणार आहे. उलट आपण हाय डेन्सिटी फळं झाडं लावून काय होतं, झाडांची संख्या तर वाढवतो, परंतु तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं उत्पादन आपल्याला आणि खूप जास्त दिवसापर्यंत आपल्याला ते उत्पादन घेता येत नाही. म्हणून जरा हाय डेन्सिटीपेक्षा हा मीडियम अंतर 15 बाय 15 असावं असं मला वाटतं.
साधारण याचं साईज वगैरे किंवा किती निघते काही तुम्ही अभ्यास केलाय?
आता ह्या झाडाची साईज वगैरे 400 ग्रॅमच्या आसपास, 350-400 ग्रॅमच्या आसपास आहे. आता मी नवीनच आहे या मियाझाकी आंब्यामध्ये, तर आहे चांगला आंबा आहे.
तुम्ही जो अभ्यास केलाय त्याच्याप्रमाणे चांगला आंबा आहे असं म्हणायचं आहे.
हां, अजून आपल्याला त्याचा अनुभव घ्यायचा आहे, आपण लावतोय सध्या.
आणि मार्केट वगैरे
मार्केट वगैरे त्याला चांगलं आहे. मार्केटला आंबा पडून राहणार नाही. एक आपण असा विचार केला की सगळ्यांकडे जो आहे आंबा त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळा असावा, म्हणून आपण हा मियाझाकी आंब्याची निवड केलेली आहे.